हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता वाजले सकाळचे 8:30 आणि ह्यांचा प्लॅन होता पहाटे 4 वाजता निघायचा, पण काय झालं आ?
आवरायचं सगळं उशीर झाला आवरायचं.
हा, तर मामी लेकरं ही, तर तुम्ही म्हणता ना हे बारामतीला काय करते, हिचं पेपर आहे. तर आता पप्पा पण यांच्यावर जायचं तर तानाजी मामाचं देवदेव आहे, त्यासाठी मुंबईला चाललं. तर आता सगळ्यांचं आवरलंय, निघाल्यात आता 8:30 वाजलं. तर आणि माझं म्हणजे माझा पेपर आहे तर 20 तारखेला, तर आपा मला सोडवायला येणार आहे. 2:30 वाजता पेपर आहे माझा, त्यामुळं आपा मला सोडवायला येणार आहे. आणि हे मामांनी जायचं ना काय ते मुंबईला, तर त्यांना यायला टाईम लागन, त्यामुळं मी काय जाणार नाही आणि मला सोडवायला आपा येणार आहे. तर मम्मीनी आम्ही इकडेच थांबणार आहे. तर हे जाणार आहे. शंभू पण इथंच आहे, कारण शंभूचं 21 तारखेला पेपर येतं. तर इकडं पप्पा बसले तर रेडी तर निघायला आहे ना. तुला जायचं काय? पारूस होते आपण तर
यांचंच उरकता उरकता ह्याला नाश्ता आणि चहा आणि पाणी. चहा नाही घेतला पण
पोहे सुद्धा खाल्लं नाही नीट नाटकं.
पोहे खाल्लं की खाल्लं.
खाल्लं का? मामाने नाही खाल्लं.
हा.
आवरावरी चालू का? तर मग
हे तुझं पेपर आहे तर म्हणून का, नाही तर आपण पण गेलो असतो. तुझ्या पेपर आहे त्याच्यामुळे जाता येणार आपल्याला.
20 तारखेला पेपर आहे.
हा
मम्मीला म्हणलं चल आपण जाऊ गाडीवर, तर नको म्हणते.
जा की गाडीवर.
गाडीवर जागरण गोंधळ झाला आणि दुसऱ्या दिवशी पोचू की तिथं.
होय.
हा
हो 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 हो, ह्याचा ब्लॉग आला.
शूटिंग ब्लॉग चालले.
शूटिंग ब्लॉग चालू आहे का? होय,
दुसऱ्या दिवशीच पोचू होत आहे गाडीवर.
दुसऱ्या दिवशीच.
हा रेल्वेने म्हणलं कसं पण गेलो असतो, पण पेपर आहेत बोर्डाचे, त्याच्यामुळे जाता येईना, नाहीतर गेलोच असतो.
नाही, तिला उशीर झाला तर.
दादाजी मामा सकाळी म्हणत होते, तनिषा मामी मामा म्हणले तुम्ही नाही तर आलात ना मग मी पण नाही येणार तुमच्या लग्नाला स्वीटीच्या, नाही येणार म्हणलं.
होय.
ही जावाय बापू सासरे बुवा आहेत की सासरे जावाय दोघं पण निघालेत की म्हणलं, जावाय हाय कारभारी हाय तर म्हणलं माझ्यापाशी काय नाही, तू पण पाहिजे.
हां
मावशी पण म्हणत होती सकाळ सकाळी व्हिडिओ कॉल केलता.
जा की मग रेल्वेने.
माझं नाव कोणाला निघलं कोण म्हणलं का?
नाही अगं मावशी पण नाही म्हणली, मावशी पण मलाच म्हणत होती, मामी पण म्हणत होती.
मग कोणाचं ते ध्यानात आहे का नाही?
मामी माझी नंदा मामी आणि मामा गेलेत बघा, कारण मामीला सगळं जिथल्या तिथं करतात, त्याच्यामुळे सगळी मामीला पुढं घालतात. <laughs> मी पण म्हणलं मामीला लग्नाला म्हणलं 15 दिवस आधी यावं लागल.
आता काय कर,
मामी म्हणतात नको मला बांगड्या लय लागतात, म्हणलं हाताच्या वर भरा, म्हणलं काय भरायच्या तेवढ्या.
त्या मामी एक आणि मीनाक्षी मामी एक लय करते तर.
मामीला म्हणून रांगा सुद्धा घाला, पायात घाला, हातात घाला, गळ्यात घाला.
लय मामीच्या सारखे हात भरून बांगड्या असतात.
तुमचं काय दोन शब्द, ह्यांचं काही बंद होणार नाही.
काय नाही, आता झालं उरका उरकी चाललंय, पांडू तरी चाललंय बघ, उरकलं का बघ.
माझं नाव कोणी सुद्धा घेतलं नाही,
चालतंय.
काय म्हणजे बघ की इकडे.
माझ्या बहिणीने सुद्धा घेतलं नाही का तानाजी बायकून तानाजी सुद्धा मला म्हणली नाही की हा मावशी कोणी ये की आत्या कोणी ये की.
बघा व्हिडिओ बघणार आहे तर बरं का मावशी, का गायला माझ्या विचारलं नाही तुझी बहीण आहे की.
माझ्या बहिणीने सुद्धा मला विचारलं ना की सवर्ण तू इथे जागरण गोंधळाला का नाही येत? अगं काय म्हणतात की मत तिथं माशीची टाकते, जिथं मत नाही तिथं माशी चिटकत नाही, माशा उडवून जाते.
नाही विचारलंय.
अगं माशी पशी नाही, आता तुमचं झालं, आता पोरं आली पुढं.
बुडाला देते ती सोडून. म्हणून म्हणलं नाही, बुडाला दिलं सोडून आणि आता फट्याला लागले ती धरायला.
कसं करावं आमच्या सारख्यांनी.
का आता फटा चांगला आहे ना, फटा चांगला आहे ना.
नाही, तसं आता तसंच असत, पोरा पोराचं जुळत असत. म्हाताऱ्या माणसांना नाही कोण आता हे करत.
आपण बी कसं
चला चला उठा.
हा उठा, चला चल, जाऊ दे ह्यांना सोडून येऊ.
चला. हे कुठे गेले शंभूने?
सागर कुठे?
गेले त्यांनी कुठेतरी. चला मामी तर खटाखट मध्ये रेडी झालं तर खाऊन पिऊन.
भारी दिसते का हो?
आव भारी दिसताय की.
खरं?
हा
कसली घातली बघा, थांबा नीट घालून दाखव.
छान. नाही वडणी एक तराची, पॅन्ट एक, ड्रेस एक, कसं कोणत्याच कशाला मॅचिंग नाही.
अहो माझं नसतं मॅचिंग, माझं
जाऊ दमानी
असू दे असू दे.
नसतं कशाला मॅचिंग, कशावरती कशावरती जोडायचं.
होय सगळ्यांनी
देवीपासून जाणार मी ना गाडी देवीपासून.
आपा नाही आपा आता चालत कामावून.
हा
तर चला शंभू पण नाही चालत, शंभूचा बी पेपर आहे त्यामुळं.
तुम्ही पण नाही, तुम्ही आला असता तुमचा पेपर,
होय यावं माझा पेपर आहे काय करता आता सगळ्यांची इच्छा आहे मला न्यावं होती.
तुमचा पेपर आहे आता काय करा.
आपण तुम्ही नको तुम्हाला जायचंय जायचंय आपण म्हणलं
त्यांनी तारीख आ आपा जायचंय काय
तुम्ही पण गेले, आम्हाला कोण सोडवायला यायचं?
न काय?
नाही जायचं मी.
अयो पिवड्या
ते
आपणच्या पण गाडीत
अयो
हिला होय रे, हिला परवा दिवस सोडतो जयंतीला, तायला सुटीला जमायला जा.
मला नाही होय.
हा.
दुसरं का नाही घे.
आता काय गाडीतच बसायचं आहे दुसरं.
घेतलंय नाही, गाडीत बसायचंय. दुसरं घेतलंय बॅगेत कपडे घेतले
Thank you thank you the
कशाला घ्यायची?
का
पांघरुणं घ्यायची
thank you म्हण,
नाही.
घेतली की पांघरुण पण घेतली म्हणा की पांघरुण.
thank you म्हण, thank you.
घेतली घेतली.
घेतले की हातराय पांघराय पण घेतलंय,
पप्पी दे अजून एक पप्पी दे.
घेतलं
घेतलंय
हातरा पाण्याचा आणा नका येताना ठेवून येतो,
अहो लेकरांना लागत ना.
हातराय पांघरायचं आणा नीट
काय करते?
हा ती बघा
येताना तिथं ठेवून
अयो उशी वय. नवे नवे कपडे, वाव नवे नवे कपडे.
सागरने माझ्या ध्यानात आलं परत सागरने
अजून एखादी चटई नाही, हातरा चटई नाही
मच्छर चावतेत ना तिथं.
त्याने बी घातलं, त्याने तिच्या अंगावर घातलं नाही ना त्याच्यावर.
मामीला विचारलं रात्री मच्छर चावलं का?
हा हे बघा
म्हणल्या का
सगळे एका जागी
घड्याळ, हे बघा घड्याळ तिकडं फेकून
चावलं झोपच नाही सागर म्हणलं आम्ही घेतलं.
होय, सगळे एका जागी झोपतात, चटई नाही.
काय हाय का?
गेल्या वेळेस तर सागर सागर गाडीत झोपला होता एक.
एक नाही का? एक नाही का?
म्हणला की
हा होय रे.
चला
मासाला काय काळ लावून
चला
नाही लागलं.
चला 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 पुढे चल
काय का
पिवडे बाय.
आज चला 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 आपलं
दाजींची जागा आता फिक्स तिथं,
सागर गाडीवर
गाडीवर
कुठं पण फिरायला जाऊ द्या दाजी आपलं तिथंच.
गाडीवर येणार आहेत काय?
चप्पल कोणाची?
माझी
उद्याची
तुला ठेवा घ्यायची का?
हा ठेवायची.
गाडीवर गेला शंभून तिकडं काय काय माहिती, काय माहिती
चला शंभू गाडी घेऊन येते.
आता घरात होता की
नाही.
नाही गेलं दोघ जण काय तरी गोळी बिळी आणायला गेली असं सकाळच्या पारी
अहो तसं नाही, सागरचा फोन आला, बोला.
पैसा आणा गेला पैसे
हा
पैसे आणायला गेलेत का?
कॅश बिश काढायला गेलं असं.
कॅश लागन ना जवळ.
ATM इथं तू कुठे गेला?
ATM इथं तिकडे गेलं काय की.
घेऊन गेला किती? ती घेऊन कोणता
ऍक्सिस मधनं काढ, ऍक्सिसला पैसे टाकतो मी.
<laughs> पिवडे कुठे गेली बघू? अय उघडा.
आम्हाला ती आईला लय भारी बोलत सर का,
पण त्याचं विचारायचं काम होतं की.
हा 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 बोलो आजीला बोलो.
सर का ती आईला बोलत.
ऍक्सिस मध्ये टाकतो, त्याच्यातनं काढ.
आईला आईला आया.
ये इकडे ये.
झालं ध्यान आईचं.
हा, ये म्हणा ये.
हा हा.
हा, बोला की, बोला की, बोला की.
आईचं ध्यान झालं.
ऍक्सेस मधनं काढ.
आईला सगळी इसरायला लागले ते आता.
आईला आईला बोल.
काय काय दिसलं काय की?
काढ पटकन हा. कुठे आहे तू आता?
आई जात नाही कुठं, किती
तू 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 तू
हा, कुकू त्या
बोलावलं तरी.
कुकू, हा कुकू वय हा इथे.
कुत्र्याच्या पिल्लाला उचलून.
शंभू गाडी.
जाऊ ना तर नाही जाऊ, बोलवायचं काम असतं माणसाचं. येऊ ना तर नाही येऊ.
हा, आईला बोलव, आईला बोलव लवकर लवकर ते आईला बोलव ये.
पिवळे कुठे?
हा, कुकू नाही सांगाय संग.
लवकर ते आईला
आणा त्याला मुंबई
कुकू नाही जाय संग.
आईला
फिरून.
ए, जाऊ का?
ए चला.
आणि हे दोघं कुठे आहेत?
Bye bye
पुढं शंभू येतोय गाडी घेऊन आम्ही कसं जाऊ?
आईला पिली की.
बरं जा नीट दमाने जावा.
लय
जाऊ का आई?
काय
bye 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 bye
गाडी चालू नका.
दमाने जावा. Bye bye पिवड्या.
bye.
Bye.
कशी बाय बाय करते ही
Bye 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 bye.
तर कशी दाखवती.
चार्जर मोबाईल घेतलं का त्यांनी सगळं?
गेली.
हा.
घेतलं असं की. चालतंय, चला.
चला, पाणी तापलं, आंघोळ्या करा.
आता आपण चौघच आहे. शंभू आहे की?
शंभर की.
शंभू आहे की, आणि मामा मामी आहेत की.
हम्म. नाही, इथं सध्या ग.
हा, हे तर सध्या आता
चला, पाणी तापला असं आंघोळ्या करतो आता.
प्रियंकाकडे जायचंय. ते म्हणली सकाळ लवकर या, रात्रीची येऊन देत नव्हती. म्हणलं सकाळी ह्यांना वाटे लावायला सकाळ लवकर उरकायला उठवावं लागन, पाणी द्यावं लागन आंघोळीला, उरका म्हणावं लागन, मग येते म्हणलं. तेव्हा मग मी इकडं आली. रात्री 1 वाजता आलोय आम्ही. आई तूच दरवाजा उघडला की.
हो, 1 वाजता आले.
1 वाजता आलोय रात्री. गेलते की रात्रीच. रात्री मग 1 वाजता आलो आम्ही. आणि सकाळ
दुर्गा तिच्या पोटात दुखतंय, झोपले ती सगळी आता.
हा सकाळ नाही, दुर्गाच्या नाही, प्रियंकाच्या.
प्रियंकाच्या.
आता प्रियंकाकडे जाते.
पिना ही नेल्यात का काय?
पिना नेल्या, पप्पांना दिली पिन. काय म्हणते मग, बोल तुझं तू.
काय नाही आता.
कुठं नाही ना, आताच नाही ना, नंतर जाते ना आंघोळी करून उरकून.
प्रियंकाकडे.
माझा इथं 20 तारखेला पेपर एकच आहे,
बरं, करू का आंघोळ मी?
हा, एकच पेपर आहे, एकच पेपरने हे केलं या.
तर ते पेपर आहे दुपारनं 2:30 वाजता. हा, 2:30 वाजता पेपर आहे, त्यामुळं इथनं आपण आम्ही घेऊन जातो. अभ्यासाचं सगळं इथं आणलंय तुम्ही म्हणता.
हा, अभ्यास दप्तर सगळं घेऊन आले.
सगळं राज्यशास्त्राचा पेपर आहे, सोशल सायन्स, तर त्यासाठी सगळं सगळं घेऊन आले.
हा
पुस्तक, रिसीट, आयडेंटिटी वगैरे वगैरे जेवढं लागतं तेवढं.
हा, इथलं हे उचला सगळं, इथं खाऊन सगळं इथंच ठेवलंय जागच्या जागेवर.
तर मी रानात गेला. चला, व्हिडिओला कधी बाय.